शिरपूर शहरातील करवंद नाक्यापासून बैलगाडीसह तहसील कार्यालयावर धडकला तालुक्यातील शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमारास शहरातील करवंद नाक्यापासून शिरपूर तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर करून तालुक्यातील शेतकऱ्यांवरील अन्याय थांबावा यासाठी आणि शासनाचे व जिल्हा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकऱ्यांच्या वतीने शिरपूर फर्स्ट मार्फत तहसील कार्यालयापर्यंत बैलगाडीसह शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी ठिय्या आंदोलन करीत तहसीलदार महेंद्र माळी यांना निवेदन देत चर्चा करण्यात आली. तसेच मागण्या मान्य न झाल्यास प्रशासनाचे प्रतिनिधी व लोकप्रतिनिधींना तालुक्यात फिरू देणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांकडून यावेळी देण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यात नेहमीच महसुली आणेवारी जास्त लावली जात असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ मिळत नसल्याचा आरोप करीत शिरपूर तालुका अतिवृष्टीग्रस्त म्हणून जाहीर करून शेतकऱ्यांवरील अन्याय थांबवा, तालुक्यातील शेतकऱ्यांना झालेल्या पिकांच्या नुकसानीबाबत पीक विमा रक्कम त्वरित वाटप करण्यात यावी आणि राज्य शासनाने जाहीर केलेल्या सातबारा कोरा या अंतर्गत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी त्वरित लागू करावी अशा व आदी मागण्यांसाठी तालुक्यातील शेतकऱ्यांचा इमान व मातीतला हक्क अबाधित राखण्यासाठी भूमिपुत्रांच्या मागण्यांना न्याय मिळावा यासाठी शिरपूर फर्स्ट संघटनेच्या पुढाकाराने एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सदर मोर्चा हा शांततापूर्ण आणि विविध घोषणाबाजी करीत काढण्यात आला. या मोर्चाला तालुक्यातील विविध राजकीय व सामाजिक संघटनांनी पाठिंबा जाहीर करीत मोर्चात सहभागी झाले. मोर्चात तालुक्यातील तरुण शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करावा, शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा तात्काळ मिळावा आणि राज्य सरकारने जी घोषणा केली होती सत्तेत येण्याच्या आधी की तुमचा सात बारा कोरा कोरा कोरा, तो सात बारा कोरा कधी होईल, ते कर्जमाफी कधी होईल, अशा प्रमुख तीन मागण्या घेऊन शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा आज शिरपूर तहसील कार्यालयावरती बैलगाड्याने धडक देण्यात आली आणि त्यातच तहसील साहेबांना विविध संघटनांच्या वतीने विविध राजकीय पक्षाच्या पाठिंब्याने हे शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं. आणि येत्या पंधरा दिवसात जर का प्रशासनाने शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टी म्हणून समावेश केला नाही तर पंधरा दिवसानंतर तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही महामार्ग शेतकरी अडवल्याशिवाय राहणार आहे असंही अवगत केलेलं आहे.